मागच्या व्हिडिओला बऱ्याच दिवसांनी म्हणावा असा प्रतिसाद भेटलेला आहे. तर आज आपण एक नवीन असं diy तयार करणार आहोत, जे जे म्हणायला जरी diy असलं तरी तुम्ही कंटाळा येईपर्यंत वापरू शकता, धुवून वापरू शकता, कसंही वापरू शकता. तर मी हे रोल घेतलेत बघा. हे रोल जे आहे ते पंजाबी ड्रेससाठी आणले होते मी, कॉलर वगैरे करायसाठी. एक प्रकारची पेस्टिंग आहे ती घेतली. त्यानंतर एक दोन लेस आणि एक दोन चमकी असे कापड घेतलेत. त्यानंतर ही पट्टी कट करून घेतली तीस इंचाची, I think तीसची घेतली आहे मी, नंतर पुढे सांगेल मी किती इंचाची घेतली आहे ती. त्यानंतर ही जी पट्टी घेतली आहे ती पेस्टिंग असल्यामुळं कपड्यावरती मी पहिले प्रेस करून घेतली, म्हणजे चिकटवून घेतली. आणि त्यानंतर ग्लू गनने जो कपडा ठेवला आहे मी अर्धा इंच, तो त्याच्यावरती फोल्ड करून घेते, म्हणजे जे एजेस आहे ते क्लीन होऊन जातील. अशा प्रकारे व्यवस्थित अशी एजेस आपल्याला क्लीन करून घ्यायचेत. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम नीट आणि क्लीन दिसतंय, एकदम कुठेही गुडा वगैरे पडत नाही जेव्हा तुम्ही प्रेस करून घेताल. त्यानंतर मी घेतला होता कार्डबोर्ड, पण त्यानंतर म्हणलं की कार्डबोर्डचं बनवलं की त्याला काही धुता येणार नाही आणि ते खराब झालं की फेकून द्यावं लागेल आणि एवढी मेहनत मग पाण्यात जाईल. त्यानंतर विचार केला की जो आपण रोल घेतला होता त्याचेच पीस कट करते, पण त्यामध्ये तेवढाले पीस मोठे मोठे होत नव्हते. मग त्यानंतर त्या साईजमध्ये मग मी वेगळे पीस तयार करून घेतले, एक अशा प्रकारे गोल आणि एक एक डायमंड शेपमध्ये अशा प्रकारे आठ आठ पीस तयार करून घेतले. आणि त्यानंतर हे डायमंड शेपमध्ये जे कट केले होते ते गोल्डन कलरच्या कपड्याला चिपकवून घेतले आणि जे गोल होते ते अशा प्रकारे ह्या गुलाबी किंवा राणी कलरच्या कपड्याला चिपकवून घेतले. अशा प्रकारे जे आहे ते ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर प्रेस फिरवून घ्यायची, म्हणजे हे लगेचच चिपकून जाईल. आणि त्यानंतर आपल्याला ह्याला वेगवेगळे सेपरेट करून कट करून घ्यायचे. कट करते वेळेस जेवढं तुम्हाला मागच्या साईडला फोल्ड करता येईल तेवढाच कपडा ठेवायचा आहे आणि बाकीचा कपडा सगळा कट करून टाकायचा आहे. आणि नंतर ग्लूगनच्या साहाय्याने परत ह्याला आपल्याला चिपकवून टाकायचे. जर ग्लूगन नसेल, मशीन असेल तुमच्याकडे तर मशीननेही करू शकता. मला नंतर वाटत होतं की मशीनने ग्लूगनपेक्षा सोपं जाईल आणि गेलंही असतं, पण एकदा ग्लूगनचा वापर केला की त्यावर नंतर मशीन चालत नाही, म्हणून एकदा सुरू केलं की त्याच ह्यानं सुरू करावं लागतं. जर तुम्ही मशीनवर अर्धा आणि नंतर ग्लूगनवर वापर केला तर चालेल, पण ग्लूगनवर मशीन अजिबातही चालत नाही, सारखी दोरा तुटते किंवा मग त्यावरती शिलाईच बसत नाही. तेव्हा विचार करून एकदा ग्लूगनचाच वापर करा किंवा मग मशीनचाच. अशा प्रकारे मी ग्लूगननेच सुरुवात केली आणि मग त्यानेच सगळं पूर्ण जो प्रोजेक्ट होता तो संपवून टाकला. ग्लूगन लावून अशा प्रकारे जो कपडा ठेवला होता आपण तो व्यवस्थित असा चिपकवून घ्यायचा आहे. गुडे वगैरे पडू द्यायचे नाहीत, असा शार्प असा चिपकवून घ्यायचा. अशाच प्रकारे मी जेवढे डायमंड शेपचे होते ते चिपकवून घेतले आणि त्यानंतर आता हे गुलाबी कलरचे पण चिपकवून घेते. दोन्हीही माझे कपडे अशा प्रकारे चिपकवून झालेत. आता याला लावायचं आहे आपल्याला थोडंसं लेस. आता लेस या कलरसोबत कोणती उठून दिसते त्यानुसार तुम्ही लेस तुमच्या मनाने घेऊ शकता. जे घरात अवेलेबल आहे तेच सगळं माझ्याकडे आहे. मी अजिबातही एकही सामान बाहेरून घेतलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे या गोल्डन कपड्यासोबत थोडासा हिरवा कलर उठून दिसत होता. गोल्डनवर गोल्डन लेस ओळखायला येणार नाही म्हणून मग मी अशा प्रकारे हिरवी जी लेस आहे ती लावून घेतली आहे. सगळ्या डायमंड शेपला मी हिरव्या कलरची अशा प्रकारे लेस लावून घेणार आहे. आता इथे झालं होतं माझ्याकडून उलटं, पण म्हणलं एका पीसला काय होतं आहे म्हणून तसंच चिपकवून दिलं. ओळखायला नाही येत होतं पण माझं मला कळत होतं, पण असं ते परत नाही समजत होतं, मग दिलं चिपकवून तसंच. आता अशाच प्रकारे मग मी बाकीचे व्यवस्थित नीट चिपकवलेत बरं का. आता इथून पुढे डायमंड शेपला मी अशाच प्रकारे हिरव्या कलरची लेस लावली आणि जे राणी कलरची गोल पीस आहे त्याला मी गोल्डन कलरची समोसा जी लेस असते समोसा टाईप ती लावून घेतली. थोडासा व्हिडिओ मिस झाला आणि त्या गोल पीसचा व्हिडिओ करायचा राहून गेला, पण तरीही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे जी समोसा लेस असते ती लावून घेतली. आता आपण जी पट्टी तयार करून घेतली होती त्याही पट्टीच्या साईडला मी समोसा लेस लावून घेते. स चारही बाजूनी आपल्याला अशा प्रकारे ती लेस लावून घ्यायची, जेणेकरून तो जो ती जी पट्टी आहे ती उठवून दिसेल. तर आपण काय बनवतोय याचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. आपण बनवतोय तोरण, म्हणजे आपल्याकडे प्रत्येक शुभकार्याला घरावरती तोरण लावतात. आपण आज तेच तोरण पण युजेबल तोरण तयार करतोय, जे तुम्ही कितीदाही धुवून स्वच्छ यूज करू शकता. अजिबातही हे खराब वगैरे होणार नाही. आपण जे पेस्टिंग लावले ते एकदम टाईट राहतं आणि लूज होत नाही, कडक जशाला तसं राहतं आणि ह्याला तुम्ही धुवू शकता. त्यानंतर जे पीस मी तयार केले होते दोन्हीही ते एकावरती एक चिपकवून घेतलेत आणि जी लांब पट्टी तयार करून घेतली होती त्या पट्टी योग्य ते अंतर घ्यायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे ते एकावरती एक ठेवून अशा प्रकारे आपल्याला ग्लूगननेच चिपकवून घ्यायचे. पहिल्यांदा मी जे आहे ते मध्यभागी चिपकवून घेतले, म्हणजे साईडला जेवढी जागा राहील तेवढ्या ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित बाकीचे जे राहिलेले आहेत डायमंड शेप ते व्यवस्थित ॲडजस्ट करून लावेल. त्यानंतर अशा प्रकारे मी लावून घेतलेले आहेत.
मी तसे आठ पीस बनवले होते, पण इथे यूज मी सातच केलेत. आणि हे बघा, हे सगळ्या अशा प्रकारे लावून घेतलेत आणि बघू शकता हे आताच खूप सुंदर दिसतंय. तर इथे एक एक मी काच आहे, तो आरसा आहे छोटे गोल, तर ते लावून घेतले. आणि त्यानंतर जी मोठी लेस असती सोनेरी कलरची, तीच लेस मी खालच्या साईडने लावून घेतली. जर तुमच्याकडे लटकन वगैरे असतील तर तुम्ही तिथे लटकनही लावू शकता. मला बाहेरून काहीच आणायचं नव्हतं, घरातल्याच वस्तूंचा यूज करून बनवायचं होतं म्हणून मी हे बनवलं. तर अशा प्रकारे लावून घेतले. मधल्या साईडला मी दोन अटॅच केलेत, पण साईडने एक एकच लावले. अजूनही वाटलं तर मी नंतरही लावू शकते. पहिल्यांदा अशा प्रकारे लावून बघितलं आणि नंतर म्हणलं व्यवस्थित दिसते तर ते तसंच ठेवलं आणि खरंच खूप सुंदर दिसत होतं. नक्की ट्राय करा, घरच्या वस्तू आहेत, अजिबातही याला खर्च वगैरे लागणार नाही आणि एकदम सुंदर असं दिसतंय आणि नवीन डिझाईन आहे, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॅमिलीसोबत, मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघू शकता याला मी मधल्या साईडने एक अटकवायला पण केले, कारण हे थोडंसं हेवी होतं आहे त्यामुळे ते लटकतं, त्यामुळे दोन्ही साईडला दोन आणि मध्ये पण एक अशा प्रकारे आपल्याला अटकवण्यासाठी हुक करून घ्यायचे, जेणेकरून ते दरवाजाला लटकणार नाही. बघू शकता ह्याचा लुक किती सुंदर दिसतोय. अजूनही तुम्ही याच्यामध्ये जे आहेत ते कोण त्यामध्ये घंट्या लावू शकता, असंही हे खूप सुंदर दिसतंय. तर नक्की एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तर याचा वापर तुम्ही फक्त डोरलाच लावण्यासाठी नाही, अशा प्रकारे wall hanging पीस म्हणून दोन्ही साईडला दोनही लावू शकता. फक्त याच्या खालच्या साईडला जे आहे ते तुम्हाला लटकन लावायचे उभ्या साईडने. बरं, आता शेवटची आणि एक महत्त्वाची गोष्ट की जेव्हा तुम्ही बनवताय तेव्हा दरवाजाचं आधी माप घ्या. मी माप घेतलं होतं तरीही माझ्याकडून एक इंच जास्त झालं होतं, त्यामुळं व्यवस्थित माप घेऊनच नंतर पट्टीचं माप घ्या आणि नंतर तयार करा. भेटूयात अशाच एका छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.